मी साद घालितो तुला जाग पुन्हा महाराष्ट्रा, इतिहास उजळण्या पुन्हा सोनेरी रयतेचा, मगरुरी माज वाढला आघाडी सत्तेचा, एक लक्ष विकासाचा भाजप पक्षाचा.
नमस्कार. कालचा दिवस हा फार महत्त्वपूर्ण होता, कारण काल सावंतवाडी विधानसभा क्षेत्रामध्ये अपक्ष निवडणूक लढवून तब्बल 35,000च्या पेक्षा जास्त मतं घेणारे अपक्ष उमेदवार विशाल प्रभाकर परब यांनी भाजपात जोरदार एंट्री केलेली आहे. मी आहे सावंतवाडीच्या मोती तलावाच्या काठावर. आपण पाहू शकतो की मोती तलावाला पूर्ण वेढलं आहे ते भाजपचे झेंड्यांनी. संपूर्ण सावंतवाडीत भाजपमय झेंडे लावून विशाल परबांच्या स्वागतासाठी भारतीय जनता पक्षाने जोरदार तयारी केलेली आहे. या ठिकाणी जय्यत तयारीची काही दृश्य आपण पाहू शकतो. भाजप कार्यालयात या ठिकाणी पेंडॉल टाकण्यात आलेला आहे. सावंतवाडीचं हे भाजप कार्यालय सज्ज झालेलं आहे ते युवा नेते विशाल परब यांच्या स्वागतासाठी. काही क्षणातच विशाल परबांची या ठिकाणी एंट्री होणार आहे आणि त्यानंतर भारतीय जनता पक्षाच्या वतीने त्यांचं जल्लोषी स्वागत इथं केलं जाणार आहे. तत्पूर्वी सावंतवाडीमध्ये जो मेन हृदय समजला जातो तो एरिया, अर्थातच सावंतवाडीचा मोती तलाव, या मोती तलावाच्या काठावर सगळीकडे या भारतीय जनता पक्षाच्या झेंड्यांची एक प्रकारे तयारी आहे की विशाल परबांचं पुन्हा एकदा आगमन झाल्यानंतर स्वागत आहे. त्याच जोशाने आणि त्याच वेगाने, वायूच्या वेगानं हा युवा नेता आपल्या भारतीय जनता पक्षाचा हा ध्वज घेऊन झेपावत आहे विकासाच्या दिशेने. खरं तर सावंतवाडीचं राजकारण किंवा सिंधुदुर्गचं राजकारण एकूणच राणे परिवाराशी निगडीत आहे आणि या प्रवेशावर सुद्धा कदाचित राणे साहेबांचाच आशीर्वाद असेल, म्हणूनच भारतीय जनता पार्टीमध्ये या युवा नेत्याची पुन्हा एकदा एंट्री झालेली आहे. पण आपण जर आज बघितलं, संपूर्ण सावंतवाडी हे विशाल स्वागतासाठी भाजपमय करण्याचा हा भारतीय जनता पार्टीच्या युवा कार्यकर्त्यांचा हा जल्लोष काही वेळातच या ठिकाणी आपल्यास अनुभवायस मिळणार आहे. पण तत्पूर्वी काल प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये आणि भारतीय जनता पार्टीचे सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांच्या विशेष उपस्थितीमध्ये त्यांचं 6 वर्षासाठी झालेलं निलंबन मागे घेऊन पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीचा हा ध्वज त्यांच्या खांद्यावर देण्यात आलेला आहे. आणि अनेक युवा कार्यकर्ते, अनेक भारतीय जनता पार्टीचे परिवारातले सदस्य वाट पाहत होते की कधी एकदा विशाल पुन्हा एकदा वायुवेगाने या ठिकाणी येऊन आपला भारतीय जनता पार्टीचा ध्वज अंगावर घेऊन कशा पद्धतीने विकासात्मक पावलं टाकतो. आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका आहेत आणि यासाठी विशाल परबांच्या नेतृत्वाची कसोटी लागणार आहे, कारण भारतीय जनता पार्टीमध्ये विशाल परब नावाचं वादळ घोंगावणार आहे आणि एक नवा इतिहास लिहिला जाणार आहे. हे नक्कीच येणाऱ्या काळात आपण पाहूया की विशाल परब नावाचं वादळ किती मतं घेऊन स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये असेल, नगरपालिका असतील, या निवडणुकांमध्ये आपला करिश्मा दाखवतं. पण तत्पूर्वी त्यांनी विधानसभेमध्ये जो करिश्मा केला तो नक्कीच वरिष्ठांना त्याची दखल घ्यावी लागली आणि त्यांचं निलंबन मागे घेऊन पुन्हा एकदा त्यांना ध्वज देऊन या ठिकाणी सज्ज करण्यात आलेला आहे. थोड्याच वेळात त्यांचं आगमनही होणार आहे. कशा पद्धतीने त्यांचं स्वागत होतं तेही आपण दाखवणार आहोत. तुर्तास मी इथेच थांबतो. मी रुपेश पाटील, सत्यार्थसाठी साबाजी परबसह सावंतवाडी.